कोणते गाव लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान आहे? 1 राजापूर, 2 चिपळूण, 3 चिखली, 4 गागोदे.
योग्य उत्तर आहे.
3 चिखली. कांगारूचा देश कोणता? 1 ऑस्ट्रेलिया, 2 भारत, 3 श्रीलंका, 4 अमेरिका.
योग्य उत्तर आहे.
1 ऑस्ट्रेलिया. जोगेश्वर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? 1 औरंगाबाद, 2 जळगाव, 3 नाशिक, 4 मुंबई उपनगर. 4 मुंबई उपनगर. महाराणी ताराबाईने आपली स्वतंत्र गादी कोठे स्थापन केली होती? 1 सातारा, 2 अक्कलकोट, 3 पन्हाळा, 4 नागपूर.
योग्य उत्तर आहे.
3 पन्हाळा. चांदीचे दागिने बनवणारे हुपेरी गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 सोलापूर, 2 कोल्हापूर, 3 सातारा, 4 सांगली.
योग्य उत्तर आहे.
2 कोल्हापूर.